हॅलो नमस्कार, मी प्रिया. मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मुंबईची स्पेशल शेवपुरी आणि ती आपण मस्त अशी स्ट्रीट स्टाईलने बनवणार आहोत. सोबतच मस्त अशा चटपटीत तिन्ही चटण्यासुद्धा बघणार आहोत. तर ही रेसिपी पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका, एकदम स्पेशल होणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आणि आपण पहिल्या तिन्ही चटण्या बनवून घेणार आहोत. तर इथे आपण पहिली जी लालवाली चटणी असते ना तिखट, ती बनवणार आहोत. तर हे मिरच्या ज्या आहेत ते मी गरम पाण्यामध्ये वीस मिनटं भिजत ठेवल्या होत्या, ज्या मी अर्धी वाटी घेतल्या आहेत. आणि आता आपण त्या मिक्सरला लावून घेऊया. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत त्या कमी तिखट आहेत, त्यामुळे मी त्यांच्या बिया काढून घेणार नाही आहेत. तुम्ही जर का तिखट मिरची वापरणार असाल तर बिया काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग खूपच तिखट होणार चटणी. तर हे बघा, इथे आपण आता मिक्सरमध्ये ह्या मिरच्या टाकून झाल्यात. त्यानंतर इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत चवीनुसार मीठ, दीड इंच आळाचा तुकडा, त्याच्यानंतर काळा मीठ मी इथे घेतला आहे आणि हाफ टीस्पून जिरा. त्यानंतर मी इथे अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे आणि अगदी थोडंसं आपण इथे पाणी घालून घेणार आहोत. तर चटणीला छान कलर येण्यासाठी मी इथे थंड फ्रीजमधलं पाणी घेतलं आहे. आणि आता आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. आणि हे बघा, खूप मस्त असं छान कलर आला आहे चटणीला. तर आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे. आणि वाटताना आपण फक्त मोठे दोन चमच पाणी घातलं होतं. आणि इथे आपली मस्त अशी लाल चटणी रेडी झाली आहे. आणि आता आपण आंबट गोड चटणी बनवायला घेऊया. तर इथे मी चिंच घेतली आहे पाववाटी, आपण भिजत ठेवणार आहोत गरम पाणी टाकून पंधरा मिनटं. त्यानंतर खजूरसुद्धा इथे मी पाववाटी घेतला आहे, अगदी सात आठ खजूर आहेत. आता त्याच्यामध्ये सुद्धा गरम पाणी घालून आपण ठेवणार आहोत वीस मिनटं. आणि हे बघा, खजूर आपले वीस मिनिटानंतर छान असे मऊ झालेत. आता आपण हे सगळं मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर आपण खजूर आणि चिंच या दोघांच्या मी इथे बिया काढून घेतल्या आहेत. तर आता आपण हे मिक्सरला लावून घेऊयात. आणि हे बघा, खजूर आणि चिंच छान असे वाटले गेलेत. आता आपण त्याला गाळून घेऊया, म्हणजे एक्स्ट्रा जे काय जाडसर असेल ते निघून जाईल. आणि त्यासाठी आपण इथे एक गाळणी घेतली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण ह्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि जे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलं होतं त्याच्यामध्ये पाणी घालूनसुद्धा आपण इथे घेणार आहोत. आणि अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने आपण सगळं हलवून असं गाळून घेऊयात. आणि हे बघा, छान असं आपलं गाळून झालं आहे.
आणि इथे आता आपलं चिंचेचं आणि खजूरचं पाणी तर काढून झालं आहे, पण अजूनसुद्धा आपलं आता इथे आंबट गोड पाणी रेडी नाही आहे. आणि आता हे पाणी आपण गॅसवरती ठेवलं आहे आणि त्याच्यानंतर इथे मी अर्धा कप एवढा गूळ घातला आहे. आणि गॅस इथे आपल्याला स्लोच ठेवायचे आहे, नाहीतर मग गूळ लागू शकतो खाली. आणि आता पाणी हे आपण घट्ट करून घेणार आहोत आणि गूळसुद्धा चांगला वितळेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. तर आपण त्याच्यामध्ये एक चमच साखर टाकूयात. साखर टाकल्यामुळे पाण्याला खूप छान अशी शाईन येते. आता त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून काश्मीरी लाल तिखट. त्यानंतर आपण इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालणार आहोत हाफ टीस्पून. आणि आता छान असं ढवळून घ्यायचं आहे. आणि हे जे पाणी आहे ते पातळ आहे जरा, आणि शेवपुरीला थोडं घट्टच पाणी पाहिजे. तर आपण याला एक दोन तीन मिनटं उकळी काढून घेणार आहोत, त्यामुळे थोडं घट्ट होणार ते पाणी. आणि हे बघा मस्त असं खूप छान आली आहे शाईन आपण साखर टाकल्यामुळे. हे बघा मस्त दिसतं एकदम. आणि ही कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि इथे आपलं आंबट गोड पाणीसुद्धा आता रेडी झालं आहे. आता आपण ग्रीनवाली चटणी बनवायला घेऊया. तर इथे मी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत चार ते पाच मिरच्या. तर इथे मिरच्यांची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण अर्धी वाटी इथे पुदिन्याची पानं घेतली आहेत, फक्त पानं पानं तोडून घेतली आहेत. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत हाफ टीस्पून जिरा, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आळ्याचा तुकडा, एक टीस्पून काळा मीठ, एक टीस्पून चाट मसाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे भाजलेली चण्याची डाळ घेणार आहोत. तर मी इथे दोन चमच घेणार आहे. आणि त्यानंतर आपण अर्ध्या लिंबाचा रस घेणार आहोत. आणि फायनली आपण याच्यामध्ये थंड फ्रीजमधलं पाणी घेणार आहोत. त्याने चटणीला खूपच छान असा हिरवागार कलर येतो. आणि आता मिक्सरला लावून घेऊया. आणि चटणी वाटण्यासाठी आपण फक्त अर्धा कप पाणी टाकलं होतं. आणि हे बघा खूप छान असा मस्त हिरवागार कलर आला आहे एकदम चटणीला. आणि आपल्याला हीच कन्सिस्टन्सी हवी आहे चटणीची, जास्त पातळसुद्धा नको आहे. आणि आपली इथे हिरवीसुद्धा चटणी बनवून झाली आहे. आणि आता आपण शेवपुरीची पुढची तयारी करूयात. आणि आता आपण बनवणार आहोत चटपटीत बटाटा मसाला. तर इथे मी दोन बटाटे घेतले आहेत उकडून आणि ते अशा प्रकारे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे. तुम्ही वाटेल हाताने सुद्धा करू शकता.
आणि इथे आपला आता स्मॅश करून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, त्यानंतर हाफ टीस्पून चाट मसाला, हाफ टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड. त्याच्यानंतर आपण इथे दोन चमच कांदा घालणार आहोत, तर हे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर का कांदा आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. त्यानंतर खूप सारी अशी कोथिंबीर घालणार आहोत. त्यानंतर एक टीस्पून काश्मीरी लाल, तर तुम्ही इथे आपला घरचा मसालासुद्धा घालू शकता. आणि फायनली अगदी थोडासा अर्धा चमच लिंबूचा रस. आणि आता हे सगळं आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपलं सगळं आता इथे बटाटा मसाला जो आहे चटपटीत मस्त असा मिक्स झाला आहे. चला तर मग आता शेवपुरी बनवायला घेऊयात. आणि हे बघा आपली शेवपुरी बनवण्यासाठीची सगळी तयारी झाली आहे. तर पहिले आपण इथे जो बटाटा चाट बनवला तो घालून घेणार आहोत. आणि ही खूपच सोपी रेसिपी आहे, अगदी फटाफट होते. अर्धा पाऊण तासामध्ये चटण्या वगैरे सगळ्या रेडी होतात आणि टेस्ट तर अगदी अफलातून असते. खूपच छान होते ही शेवपुरी, तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. आणि अजून जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला खूप नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता इथे आपण हिरवी चटणी घालून घेणार आहोत. आणि ह्या ज्या आपण तिन्ही चटण्या बनवल्या त्या तुम्ही फ्रीजरमध्ये आईस ट्रेमध्ये स्टोअर करू शकता. आरामात दोन महिने राहतात छान. आणि बनवण्याच्या आधी एक तास आधी काढायच्या म्हणजे त्या नॉर्मल होतील. आणि आता त्यानंतर आपण लाल तिखटवाली चटणी घालून घेणार आहोत. तर चटणीची क्वांटिटी तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर आपण इथे आंबट गोड चटणी घालून घेणार आहोत. आणि या चटण्या तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, चांगल्या एअरटाईट कंटेनरमध्ये सात ते आठ दिवस आरामात राहतात. आणि तुमच्या घरी कोणी पाहुणे येणार असतील आणि तुम्हाला स्नॅक्समध्ये काय द्यायचं असेल तर हे एकदम उत्तम पर्याय आहे. तिन्ही चटण्या आणि हा जो बटाटा मसाला आहे तो रेडी असेल तर अजिबात आयते वेळी वेळ लागत नाही, अगदी फटाफट होऊन जातो. आणि आता आपण त्याच्यावरती थोडंसं स्प्रिंकल करणार आहोत चाट मसाला, त्याने खूप छान चव येते. आणि त्याच्यानंतर आपण इथे चणा डाळ घेणार आहोत, जी आपल्याला मार्केटमध्ये इझिली मिळते. तर आता ही आपण टाकून घेणार आहोत. तुम्ही इथे अशाच प्रकारे जो शेंगदाणा मिळतो रोस्टेडवाला मसाला तो सुद्धा इथे घालू शकता. तर हे बघा चणा डाळ आपली आता घालून झाली आहे. आणि आता आपण घालणार आहोत शेव, जो शेवपुरीमध्ये अगदी मेन रोल प्ले करतो. तर याशिवाय तर अजिबात शेवपुरीला शोभा नाही. आणि अशा प्रकारे खूप सारा शेव इथे घालून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. आणि इथे आपण डाळिंबाचे दाणे घेतले, थोडेसे ऑप्शनल आहेत पण त्याच्याने खूप छान क्रंचीपणा येतो अजूनच. आणि शेवपुरी दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते, वाटते ना खावीशी. आणि आता त्यानंतर आपण थोडंसं लिंबू पिळून घेणार आहोत, अगदी थोडंसं एकदम.
आणि इथे आपली ही रेडी झाली मुंबईची स्पेशल स्ट्रीट स्टाईल शेवपुरीची रेसिपी. आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने शेवपुरी बनवली तर नक्की कमेंट करून सांगा तुमचीसुद्धा शेवपुरी कशी झाली ते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची चटपटीत शेवपुरीची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने मला खूप सारे मोटिवेशन मिळतं. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.